मतदान संपलं आणि पूर्ण मतदारसंघामध्ये एकच चर्चा सुरू झाली, ती म्हणजे महादेव घाटाळ यांना कुणी गंडवलं, कुणी फसवलं आणि कुणी लुटलं. खरं तर महादेव घाटाळ यांना यावेळेस जिंकण्याची खूप चांगली संधी अगदी चालून आली होती, मात्र त्यांची सूत्र लुटारूंच्या हातामध्ये गेली आणि महादेव घाटाळ यांचा पराभव हा निश्चित झाला. खरं तर निकालाला अजून दोन दिवस आहेत आणि त्या निकालाच्या आधीच महादेव घाटाळ पराभूत होत आहेत असं म्हणणं धाडसाचं ठरेल, कारण आजही बरेचसे मतदार, बरेचसे राजकीय पक्षाचे नेते आणि एकूणच राजकीय विश्लेषक सांगतायत की महादेव घाटाळ हे निवडून येतील. मात्र आम्हाला तसं वाटत नाही, कारण शांताराम मोरे यांचा विजय हा निश्चित झाल्याचा दिसतोय. खरं तर शांताराम मोरे यांना सुरुवातीपासून खूप विरोध होता, अत्यंत प्रतिकूल असं वातावरण होतं. मोरे जर तिसऱ्यांदा उभे राहिले तर ते पराभूत होतील असंही सांगितलं जात होतं. मात्र मातोश्रीने नेहमीचाच खेळ खेळला, म्हणजे गेली शिवसेना पूर्ण बुडायला आली तरी मातोश्री अजून काही सुधारायला तयार नाही, दलालांच्या विळख्यातून ती अजूनही सुटलेली नाही. याच दलालांनी गेम केली आणि शांताराम मोरे यांच्या विरोधात महादेव घाटाळ यांना उमेदवारी दिली. ती उमेदवारी केवळ महादेव घाटाळ हे साधे आहेत, भोळे आहेत, सहज लुटता येतील, पैसा भरपूर आहे, वाटेल तेवढा ते पैसा टाकतील आणि बरीच वर्ष झाली त्यांना आमदारकीचे स्वप्न पडतायत आणि त्यांच्यामुळे त्यांच्याकडून वाटेल ते आपल्याला वसूल करता येईल यासाठी काही दलाल लोक कामाला लागली होती आणि या दलालांनी त्यांचं तिकीट आणलं. खरं तर महादेव घाटाळ यांना ज्या दिवशी तिकीट मिळालं त्याच वेळेस शांताराम मोरे यांना मैदान मोकळं झालं होतं. खरं तर महादेव घाटाळ यांच्याऐवजी दुसरा कुठलाही उमेदवार असता, जसं दशरथ पाटील हे जरी उमेदवार असते तरी ही लढत टफ झाली असती, किंवा महादेव घाटाळ यांची सूत्र जर चांगल्या व्यक्तींच्या हातात असते तरीही ही लढत टफ झाली असती. मात्र दलालांनी घात केला. म्हणजे महादेव घाटाळ यांना तिकीट द्यायचं असं ठरवून त्यांना खूप आधीपासून लुटलं जात होतं. म्हणजे त्यांच्या गुडघ्याला आधीच बाशिंग बांधलं होतं की यांना तिकीट मिळणार, आम्ही तुम्हाला तिकीट मिळवून देणार, मातोश्री आमच्या खिशात आहे, मातोश्री आम्ही जे सांगतो ते ऐकते.
अशा थाटाच्या गप्पा मारणाऱ्या काही महाभागांनी, चिटर लोकांनी त्यांना घेरलं होतं आणि त्यांच्याकडून पैसे उकळायला सुरुवात झाली होती. शांताराम मोरे आणि महादेव घाटाळ यांच्यामध्ये जर पाहायचं झालं तर जमीन अस्मानाचा फरक दिसत होता. की शांताराम मोरे हे माणसं ओळखतात, म्हणजे गेले ते दहा वर्ष आमदार होते. पैसे कोणाला द्यायचे, पैसे कधी काढायचे, कोणाला जवळ घ्यायचं, कोणाला लांब ठेवायचं, एवढं ज्ञान शांताराम मोरेंना आहे. आणि महादेव घाटाळांना नेमकं तेच नव्हतं, त्यामुळे चुकीच्या माणसांनी त्यांना घेरलं होतं. अगदी सहा महिने आधीपासून ते खर्च करत होते, ते वेगवेगळे कार्यक्रम राबवत होते, कधी साड्या वाटत होते, कधी मिठाई वाटत होते. नको त्या गोष्टी नको त्यावेळी ते करत होते आणि नको त्यांच्या हातात ते व्यवहार देत होते. त्यामुळे त्यांची गणितं फसत गेली होती. आणि पैसे काढण्यासाठी, म्हणजे त्यांच्याकडनं पैसे उकळण्यासाठी काही लोक ही फिल्डिंग लावून बसली होती. सुरुवातीपासून त्या पद्धतीने पैसे मातोश्रीच्या नावाने घेतले गेले, नेत्यांच्या नावाने घेतले गेले आणि शेवटच्या टप्प्यामध्ये अक्षरशः त्यांना लुटलं गेलं. म्हणजे एका चांगल्या माणसाचा घात कसा होतो याचं उत्तम उदाहरण महादेव घाटाळे आहे. म्हणजे महादेव घाटाळे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जेवढा खर्च केलेला आहे त्या खर्चामध्ये सहज ते निवडून आले असते. पण त्यांचा स्वभाव साधा पडला, कपट नाहीये, भोळे भाबडे, या चिटर लोकांचा त्यांना अंदाज नव्हता. म्हणजे खरं तर ते शिवसेनेमध्ये आधीपासून पाच दहा वर्ष आधीपासून असते तर या लोकांना त्यांनी ओळखलं असतं की ही लोकं नेमकी कशी आहेत, ती लोकं कोण आहेत, त्यांच्यापासून ते दूर राहिले असते. मात्र नेमके ते त्यांच्याच कोंडाळ्यात अडकले गेले आणि त्याच्यामुळे त्यांनी जो काही खर्च केला तो मतदारांपर्यंत पोहोचला नाही. म्हणजे प्रचंड पैसा खर्च झाला, मात्र तो वाया गेला. शांताराम मोरे हे दोनदा आमदार झालेले असल्याने त्यांना या सगळ्या गोष्टींचा अनुभव होता, त्यामुळं ते शांतपणे चालत होते. म्हणजे त्यांच्यावर टीका होत होती, त्यांचे अनेक मायनस पॉईंट सांगितले जात होते, मात्र ते एकाही शब्दाने उत्तर देत नव्हते. मात्र त्याच वेळेस घाटाळ्यांच्या भोवती असलेली ही जी काही चिटर मंडळी होती ती मात्र नको त्या गोष्टी नको त्यावेळी बोलून उगीचच वाद ओढून घेत होती, शत्रू तयार करत होती. त्यातच एकनाथ शिंदे साहेबांनी आपली पूर्ण ताकद या मतदारसंघात लावली होती. ते त्यांना माहित होतं की दोन वेळा आमदार निवडून आलेला आहे, आता अँटी इन्कम्बन्सी आहे आणि अशा वेळेस शांताराम मोरे यांना तोटा होऊ शकतो, शांताराम मोरे यांच्या विरोधात मतदार जाऊ शकतो आणि म्हणून त्यांनी पूर्ण ताकद, म्हणजे एवढीशी छोटी ही कसर त्यांनी सोडली नव्हती. त्यातच शिवसेनेचे नेते आणि दोन्ही वेळेस शांताराम मोरेंना ज्यांनी निवडून आणलं त्यांच्या विजयाचे शिल्पकार प्रकाश पाटील यांनीही दोन्ही हात अगदी सैल सोडले होते. निवडणुकीच्या काळामध्ये ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या कराव्याच लागतात आणि निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीनेच लढावी लागते, एवढं ज्ञान हे प्रकाश पाटील यांना आहे. त्याच्यामुळे त्यांनी मैदानात शड्डू ठोकला होता. निवडणुकीमधील सगळी तंत्र मंत्र हे सगळे त्यांनी वापरायला सुरुवात केली होती. त्यातच वर्षानुवर्ष प्रकाश पाटील यांच्या हाताखाली ज्यांनी काम केलं तीच लोक विरोधात काम करत होती. त्याच्यामुळे त्यांच्यावर सहज प्रकाश पाटील यांनी मात केली. प्रकाश पाटील यांनी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आणि निवडणूक ही आपल्या हातामध्ये ठेवली. त्यांच्या जोडीला सुरुवातीला जे सांगितलं जात होतं की भाजप ही शांताराम मोरेंच्या विरोधात असेल, शांताराम मोरेंना मतदान करणार नाही, तीच भाजप कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली मैदानात उतरली. म्हणजे कपिल पाटील यांनी सगळ्यांना कामाला लावलं आणि बऱ्यापैकी भाजपने हा स्वतःचा मतदारसंघ आहे, ही स्वतःची निवडणूक आहे असं समजून काम केलं. शिवसेना कामाला लागली, श्रमजीवी कामाला लागली, आरपीआय कामाला लागली. ते सगळे छोटे मोठे जे घटक होते ते सगळे कामाला लावण्यात प्रकाश पाटील यांना यश मिळालं. ते मात्र महादेव घाटाळ यांच्या बाबतीमध्ये झाले. इकडे प्रकाश पाटील यांच्यासारखा नेता होता, त्यांच्याकडे मात्र जी मंडळी होती ती गावावरून ओवाळून टाकलेली. त्याच्यामुळे त्यांचा मोठा फटका हा महादेव घाटाळ यांना बसला. इथे रथी महारथी आहेत, इथे रुपेश म्हात्रे हे मैदानामध्ये ते उबाठा सोडून आलेले आहेत. देवानंद थळे जिल्हा प्रमुख इथे आहेत. अगदी जे उबाठाचे उमेदवार होते प्रकाश तेलिवरे तेही इकडे आहेत. मोठ्या संख्येने छोट्या मोठ्या संघटना ह्या जॉईन होत आहेत आणि अशा वेळेस मुठभर लोकांच्या हातामध्ये सगळा कारभार ठेवून महादेव घाटाळ हे रिंगणात उतरले होते. मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही, त्याला प्रभाव पाडता आला नाही. जो पैसा खर्च झाला तो नेत्यांच्या घरामध्ये गेला, तो मतदारांपर्यंत पोहोचला नाही आणि त्याचा मोठा फटका हा महादेव घाटाळ यांना बसलेला दिसतो. शांताराम मोरे यांच्या मार्गातील सगळ्यात मोठा जो अडथळा होता तो म्हणजे जिजाऊ संघटना. जिजाऊ संघटनेचे सामरे उमेदवार उतरवून रिंगणात उतरले होते. मात्र कुठलाही भ्रष्टाचारी किंवा कुठलाही ठेकेदार हा सत्तेच्या पुढे शहाणपण करू शकत नाही. आणि त्यामुळे आम्ही आधीच सांगितलं होतं की जिजाऊ संघटनेला लोकसभेमध्ये जी मतं मिळाली तेवढी मतं हे आत्ता मिळणार नाहीयेत आणि हे लोक अगदी शेवटच्या दोन दिवसामध्ये गायब होते, म्हणजे उमेदवाराला वाऱ्यावर सोडून गायब होतील. त्याचं कारण असं होतं की सत्ताधारी लोक यांना बरोबर अडकवतील, चमकवतील, यांचं नाक दाबतील आणि हे गायब होतील. अगदी तसंच झालं. त्याच्यामुळं जो काही धोका जिजाऊ संघटना मतं खाणेल असं वाटत होतं तसं काही झालं नाही. त्यांनी उमेदवार उभा करून आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांना वाऱ्यावर सोडतील तसं त्यांना वाऱ्यावर सोडून ही सगळी नेते मंडळी गायब झाली. म्हणजे त्यांनी अनेक मतदारसंघामध्ये तेच केलं, त्यामुळे त्यांचा एकही उमेदवार निवडून येणार नाही. इथे म्हणजे त्यांनी जर शहाणपणाचा निर्णय घेतला असता तर त्यांनी शांताराम मोरे यांना पाठिंबा दिला असता किंवा त्यांनी उमेदवार उभा केला नसता. मात्र ते सत्तेला चॅलेंज करायला गेले, एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याचे काय परिणाम झाले हे त्यांनी चांगलेच अनुभवले. ते एक एक मार्गातील अडथळे हे शांताराम मोरेंच्या मार्गामध्ये असलेले हे दूर होत गेले आणि त्याच्यामुळे शांताराम मोरे यांचा विजय निश्चित झाला. एक मात्र वाईट गोष्ट ती झाली ती म्हणजे घाटाळ यांना फसवलं गेलं, गंडवलं गेलं, त्यांना लुटलं गेलं. म्हणजे अक्षरशः लुटमार कशी म्हणतात ती लुटमार या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. हळूहळू शांताराम मोरे यांच्या बाबतीमध्ये परिस्थिती अनुकूल होत गेली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे टाकलेले सगळे फासे अगदी योग्य जागी पडले आणि त्याच्यामुळे शांताराम मोरे यांचा विजय हा निश्चित झाला. अजून निकालाला दोन दिवस आहेत आणि तरी सुद्धा आजच सांगतोय की शांताराम मोरे हेच या मतदारसंघातून विजयी होतील. खरं तर ती संधी होती महादेव घाटाळ यांना, मात्र ती संधी घाटाळ यांच्या हातून त्यांच्याच आसपास फिरणाऱ्या चिटर लोकांनी हिरावून घेतलेली आहे आणि उबाठा शिवसेनेची अक्षरशः या मतदारसंघामध्ये वाताहत झालेली आहे.